यात्रेचं संपन्न झालं. त्या मैदानातील मेगा फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य वरना क्षेत्र उत्सवानिमित्त आयोजित केलेला सासवडकरांचं यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी सातव्या क्रमांकाचा, आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी.
तुम्ही उपक्रम ते 8 नंबरचं ते नाव होतं का दोन्ही?
तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जयगणित प्रसन्न शिवन्या लावण्य हर्षद पैंगडे पुढचे आणि कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम मदन ग्रुप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी आठवा क्रमांक आला.
ज्या आठव्या सीमेमध्ये या ठिकाणी मेगा फायनल मेगा सीमेला सामना झाला होता, अशा या ठिकाणी दोघांनी संगनमत केला आणि एक गाडी पाली, ती गाडी पाली संस्कृत तुकाराम आगलावे आगलावे परिवार कोळी देवाची. आणि ज्या मालकाच्या आज दोन गाड्या या ठिकाणी मेगाला सुद्धा आणि फायनलला पात्र ठरल्या अशा ध्रुविका धीरज मानवकर संग्राम माधव ग्रुप यांचा संग्राम आणि मिल्का सोन्या मिल्का गाण्या आजच्या मेगा फायनलचे आजच्या भव्य दिव्य अशा पुरंदरचा छावा मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध पारदर्शक असं सासवडकरांचं यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न पूर्णवडे सदाशिवनगर माळशिरस या गाडीचा मेगा फायनल साठी सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली श्रीराम परिवार साहेब सदाशिवनगर पुरंदावडे माळशिरसकरांचा नंद्या आणि तुला अभिजित पवार फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाला. सर्जा आणि नंद्याच्या पुरंदरचा छावा मेगा फायनलचे 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं मैदान या ठिकाणी यात्रेचं नामवंत मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती लावलेली गाडी कुमारी अद्विका पोकळे देवा पिस्तूल ग्रुप डायरी या गाडीचा मेगा फायनल साठी सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी आदिका पगडे देवा पिस्तूल धायरीकरांचा सर्जा आणि तिजुला शिवा फॅन क्लब देवाची उरुळीकरांचा शिवा, शिवा आणि सर्जा आजच्या पुरंदरचा छावा मेगा फायनलचे 6 नंबरचे मानकरी.
पुरंदरचा छावा 2025 भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचा शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अधिरा अभिषेक निगडे गुळुंचे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली अधिरा अभिषेक निगडे गुळुंचेकरांचा सुंदर आणि तुला रमेश काका परिंचे भुंगा फॅन्स क्लब परिंचे अभि ड्रायव्हर कोडीतकरांचा भुंगा, भुंगा आणि सुंदर पुरंदरचा छावा आजच्या भव्य दिव्य अशा सासवडकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं यात्रेचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न अभिभैया वापकर लोणी वापकर बारामती या गाडीचा मेगा फायनल साठी चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली अभिभया भापकर रमेश शेठ पवार पप्पू शिंदे प्रणव भापकर लोणी वापकरांचा सोन्या पाला तुला अण्णा म्हणले निमगावकरांचा शंभू 65 65 पाला शंभू आणि सोन्या आजच्या पुरंदरचा छावा मेगा फायनलचे 4 नंबरचे मानकरी.
पुरंदरचा छावा 2025 भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी 3 नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी भेकरे माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित सेठ डोरे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी 3 नंबर आला.
सुंदर असे गाडी पाली अमित शेठ ढोरे, रुपेश शेठ कुठे फुरसुंगीकरांचा सरपंच आणि तुला एनडी फ्रेंड सर्कल पिरंगो राजापूर भुगावकरांचा सोन्या, सोन्या आणि सरपंचाच्या पुरंदरचा छावा सासवडकरांच्या मैदानातील मेगा फायनलचे 3 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं यात्रेचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी काळूबाई प्रसन्न आदिरा बाबूसेठ मुजुमले कोंढणपूर या गाडीचा मेगा फायनल साठी 2 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सोपानभाऊ चोरगे, सरपंच वैभवबापू चोरगे यांची रायफल पाहिली. तुला आदिरा बिरजा बादल ग्रुप राटावडे सवाई सर्जा ग्रुप वीरकरांचा बादल पाला. बादल आणि रायफलाच्या पुरंदरचा छावा सासवडकरांच्या मेगा फायनलचे 2 नंबरचे मानकरी.
भैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी बाळवाला प्रसन्न पक्षा बँसला वडकी सुपे या गाडीचा मेगा फायनल साठी आज 1 नंबर आला.
सुंदर असे गाडी पाली प्रकाश बाबू गायकवाड वडकी, मंगेश जगताप आणि पक्षा ग्रुप वडकी सुपे यांचा पक्षा पाला. लक्षा ग्रुप वाघोलीकरांचा लक्षा पाला. लक्ष आणि पक्षा आजच्या पुरंदरचा छावा मेगा फायनलचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व मेगा फायनलच्या विजया बैलगाडी मालकांचं, चालकांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ सासवडकरांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.